ओम ग गणपते नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी कृपेने तुम्हाला हे नवीन वर्ष अत्यंत आनंदाचे आणि सुखाचे जावो. या नवीन वर्षात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन तुम्हाला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, स्वामीचरणी प्रार्थना. श्री गणेश पुराण कथासार अध्याय पस्तीस. एका गणेश भक्ताची कथा. रखमागंदाचे गणेश लोकी गमन. अशा प्रकारे त्या कदंब नगरीचा इतिहास अन चिंतामणी सरोवराचा महिमा वर्णन केल्यावर नारद मुनींनी रखमागंदास तू सुद्धा कुष्ठमुक्त होण्यासाठी तिथे जा असा मोलाचा सल्ला दिला. त्याने नारद मुनींचे चरण धरीत त्यांना वंदन केले. शुभम भवतु असा आशीर्वाद देऊन नारद स्वर्गलोकी निघून गेले. तोच रखमागंद राजास त्याचे सैनिक त्यांचा शोध घेत घेत त्यांच्या जवळ येताना दिसले. रखमागंदाच्या भेटीने सर्वांना आनंद झाला खरा, पण त्यांचे ते तसे कुष्ठमय शरीर पाहून त्यांना वाईट वाटले. तेव्हा रखमागंद त्यांना म्हणाला, अरे चिंता करू नका, ही शारीरिक व्याधी दूर करणारा एक दिव्य उपाय मला मिळाला आहे. मी आता तिकडेच जाणार आहे. यायचं असेल तर तुम्ही माझ्यासोबत या. जशी आज्ञा असे म्हणून मग सर्व सैनिक व रखमागंद हे प्रवास करून त्या दिव्य कदंब नगरीत आले. रखमागंदाने श्री गणेश नामाचा जयजयकार करून त्या चिंतामणी सरोवरात स्नान केले आणि काय आश्चर्य, त्याचे सर्व शरीर हे पूर्वीपेक्षा अधिक सुंदर आणि तेजमय झाले. सर्वांनी त्या पवित्र सरोवरात स्नान करून त्यांच्यासह श्री गणेश मंदिरात प्रवेश केला. रखमागंदाने मनोभावे श्री गणेशाची पूजा करून त्यांचा सहस्त्रनामाचा पाठ केला. तोच त्या मंदिराच्या परिसरात एक दिव्य विमान उतरले. त्यातून आलेल्या गणेशदूतांनी प्रथम रखमागंदास नम्र भावे वंदन केले आणि मग ते म्हणाले, महाराज, आपण पुण्यवान आहात, भाग्यवान आहात. श्री गणेशाने आपल्याला गणेशलोकी घेऊन येण्यासाठी हे विमान पाठवलं आहे, तरी त्वरित आमच्यासोबत आपण गणेशलोकी चलावे. ते शब्द ऐकले मात्र आणि रखमागंद पुरताच भारावून गेला. त्याने एक वार आपल्या सैनिकांवर नजर टाकली. हात जोडून तो त्या गणेश दूतांना म्हणाला, मी आपला अत्यंत आभारी आहे, पण आपली ही त्वरित गणेशलोकी चलण्याची विनंती मी स्वीकारू शकत नाही. कारण नगरीत माझे वृद्ध माता पिता आहेत, स्वजन आहेत, माझ्यावर अतीव प्रेम करणारी माझी लाडकी प्रजा आहे. त्या सर्वांना मागे टाकून मी एकटाच गणेशलोकी येऊ इच्छित नाही. मला माझ्या माता पित्यांची सेवा करू दे, त्यांची परवानगी घेऊ दे, प्रजेची नीट व्यवस्था लावू दे, मग मी गणेशलोकी येण्याचा विचार करीन. रुक्मागंधाच्या मनातील ती माता पित्यांबद्दल प्रेम, आस्था, आदर पाहून प्रजाहितांचा विचार ऐकून गणेश दूतांना त्याचे मोठे कौतुक वाटले.
मोठ्या संतोषाने ते म्हणाले, वा राजपुत्रा, खरोखरच तू धन्य आहेस. तुझ्या मनाचा मोठेपणा पाहून आम्ही थक्क झालो आहे. तू असे कर, तू पुन्हा एकदा त्या चिंतामणी सरोवरात स्नान करून त्या स्नानाचे पुण्य तुझ्या मातापित्यास दे. त्यामुळे त्यांचाही उद्धार होईल अन तू मातृपितृ ऋणातून मुक्त होशील. रक्मागंदाने गणेशास वंदन केले. पुनश्च स्नान करून ते स्नानाचे पुण्य मातापित्यास दिले आणि त्या दिव्य विमानात बसून राजपुत्र रक्मागंद आपल्या कौंडिन्य नगरीत परत आला. त्याने आई वडिलांची भेट घेतली. राजगुरू, प्रधान, अमात्य यांना झालेला सर्व प्रकार कथन केला. तो समाचार ऐकून सर्वांना मोठा आनंद झाला. राजपुत्र रक्मागंद याने स्वतःबरोबरच आपल्या सर्वांच्या कल्याणाचा उच्च विचार केला म्हणून सर्वांनी त्यास अनेक मंगल आशीर्वाद दिले. रक्मागंदाची कर्तव्य भावना, त्याचे स्नान पुण्य या सर्वांचा विचार करून श्री गणेशाने आणखी काही विमाने त्यांच्या नगरीत पाठवली. आणि मग काय, अत्यानंदाने श्री गणेशाचा एकच गजर करीत त्या दिव्य विमानातून बसून राजपुत्र रक्मागंद, त्याचे माता पिता, आप्तमित्र अन सर्व प्रजाजन हे श्री गणेशलोकी गेले. रक्मागंद एकटाच उद्धरून गेला नाही तर त्याने आपल्याबरोबर इतरांचाही उद्धार केला. धन्य धन्य तो रुक्मागंद.
पुढील अध्याय पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.